आपण कितीही पुढारल्याची भाषा करीत असलो तरी आजही ग्रामीण भागात सण, उत्सव, समारंभ तसेच उत्सव साजरे करताना सवाष्ण, विधवा असा भेदभाव केला जातो. काही ठिकाणी अपवादही असतील, ती चांगली गोष्ट आहे. कितीतरी आपल्या एकल भगिनी या प्रसंगाला तोंडच द्यायला नको म्हणून या दिवसात नातेवाईक मैत्रिणीकडे या प्रसंगी जायचे टाळतात अथवा आपल्या घरी हळदी कुंकवाला कोणी येईल की नाही या विचारानेच ते त्या करत नाहीत. पण त्यांना या गोष्टीचा आनंद घ्यायचा असतो, इतरांना देखील तो द्यायचा असतो. यामागील ही भावना ओळखून मागील तीन वर्षांपासून साऊ एकल महिला समिती तिळगुळ हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करत असते. आज वाडीवस्तीवरील खेड्यापाड्यातील ताई नटून थटून उत्साहाने या कार्यक्रमाला आली होती. त्या प्रत्येक ताईला हळदी कुंकू, तिळगुळ वाण देण्यात आले. स्पर्धांचे देखील आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये या एकल महिलांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग देखील नोंदविला. मुख्यतः रोजगार निर्मिती हा आजचा महत्त्वाचा विषय होता. आज अनेक ताई या कार्यक्रमातून एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा घेऊन गेल्या. या कार्यक्रमासाठी साऊ समितीच्या वैशाली राजगुरू, सीमा भागवत, गीता आवारी, सीना चव्हाण, अर्चना जाधव, आशा गायकर, कोमल थटार, सुवर्णा यांनी परिश्रम घेतले. सौ प्रतिभा मनकर नगरसेविका, सौ अभंग मॅडम सरपंच गर्दनी तसेच प्रांजल शाळीग्राम, हेरंब कुलकर्णी यांनी एकलताईंचे यावेळी कौतुक केले. सौ एकल महिला समितीच्या प्रतिमा कुलकर्णी या दरवर्षीच या महिलांसाठी हळदी कुंकू व महिलांसाठी स्पर्धांचं आयोजन करत असतात. त्यांच्या या उपक्रमाचे अकोले तालुक्यात सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
महाराष्ट्रात आजही अनेक ठिकाणी सण समारंभ उत्सव साजरे करताना सवाष्ण आणि विधवा असा भेदभाव केला जातो. अनेक सण समारंभ आणि उत्सवामध्ये विधवांना सहभागी करून घेतलं जात नाही. पण आजही अनेक एकल महिलांना आपल्या एकल महिलांना वाटतं की आपणही हळदी कुंकू करावं, तिळगुळ समारंभाचं आयोजन करावं, आपल्या घरी या मैत्रिणींना हळदी कुंकवाला बोलवावं, पण त्या येतील की नाही या भावनेतून त्या त्या हळदी कुंकू तिळगुळ समारंभ करणं टाळतात. आणि ही त्यांची भावना, ही त्यांची गरज ओळखूनच साऊ एकल महिला समिती मागील तीन वर्षांपासून या महिलांसाठी हळदी कुंकू तिळगुळ समारंभाचं आयोजन करते. आजही या कार्यक्रमासाठी अकोले तालुक्यातील वाडी वस्ती खेड्यापाड्यातनं अनेक एकलताई आल्या होत्या. त्यांच्यासाठी चमचा लिंबू, संगीत खुर्ची, वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलं होतं. त्या स्पर्धांमध्ये त्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग नोंदविला.
या महिलांना वाणही देण्यात आलं. आजच्या चर्चेचा विषय होता हळदी कुंकवाच्या माध्यमातून स्वयंरोजगार निर्मिती. रोजगार निर्मिती या विषयावर आम्ही अतिशय सखोलपणे चर्चा केली. त्याचप्रमाणे या एकलताईंचे हक्क आणि कायदे या विषयांवरही आम्ही गप्पा मारल्या आणि कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी या साऊ एकल समितीच्या सीमा भागवत, गीता आवारी, वैशाली राजगुरू, सीना चव्हाण या एकलताईंनी अतिशय परिश्रम घेतले होते. त्या दोन दिवसापासून तीन दिवसांपासून या कार्यक्रमाची तयारी करत होत्या. आज अतिशय उत्साहाने या साऊ एकल महिला समिती अकोले येथे हा सर्वोदयमध्ये कार्यक्रम पार पडला.
बडबड नाही. आजच्या या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी तुम्हा सगळ्यांना मी संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्रात आपले ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या त्या ठिकाणी एकल महिलांचा आपण आज तिळगुळ या आठवड्यामध्ये आयोजित केलेला आहे. त्याचा हेतू आहे की संक्रांत किंवा यासारखे जे सण आहेत हे आपण फक्त तथाकथित सवाष्णींचे मानले गेलेले आहेत, पण आपण त्याला छेद देण्यासाठी अशी भूमिका घेतली की हळदी कुंकू न म्हणता त्याला तिळगुळ कार्यक्रम म्हणायचं. आणि <clears throat> इथून पुढे अशा पद्धतीचं जे काही चुकीचं समाजामध्ये घडलेलं आहे आजपर्यंत की सवाष्णा आणि विधवा किंवा या प्रकारचं जे आहे तर त्याला छेद देण्यासाठी आपण हे कार्यक्रम आवर्जून आयोजित करतो. मग आपण अनेक ठिकाणी गणपतीच्या मांडवामध्ये महिलांच्या हस्ते आरती ठेवली, हा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आणि त्याच्यातून आपण हा जो एक भेदभाव आहे की एखाद्या स्त्रीचा पती जाणं म्हणजे तिला जणू जगण्याचा अधिकारच नाही किंवा तिला एकदम कमी लेखायचं, तर या गोष्टीला आपण छेद द्यायला सुरुवात केलेली आहे. विधवा प्रथा निर्मूलन जे आहे तर पतीचा मृत्यू झाल्यानंतर बायकांचे मंगळसूत्र काढणं किंवा त्यांना कुंकू न लावणं किंवा या ज्या गोष्टी आहेत तर त्याला सुद्धा आपण विरोध करण्याचे ठराव राजूर, अंबड अशा दोन चार ग्रामपंचायतींमध्ये घेतलेले आहेत. आणि इथून पुढे अशा घटना ज्या ज्या ठिकाणी घडतील त्या त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा पुढाकार घेऊन किंवा मला सुद्धा तुमच्यापैकी बरेच जण कुंकू लावत नाही वगैरे हे काय मला बरोबर वाटत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण हळूहळू सोडून दिल्या पाहिजे आणि आपण अगदी नैसर्गिक आहोत अशा पद्धतीने आपण जगलं पाहिजे. एखाद्या पुरुषाची जर बायको वारली तर तो काहीच करत नाही ना, तो काय असं करतो का की मग मी या गोष्टी करणार नाही त्या गोष्टी करणार नाही, असं काहीच करत नाही. मग बाईने तरी का त्या गोष्टी मनावर घ्यायच्या? आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या ज्या गोष्टी तुम्हाला कराव्याशा वाटतील त्या त्या पद्धतीने आपण राहायला पाहिजे. किंवा <clears throat> पती गेल्यानंतर मग साधंच राहायचं, पांढरी साडी घालायची एकदम, लोक लोक काय म्हणतील, मेकअप करायचं नाही. तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी आपण फेकून दिल्या पाहिजे. काही त्याचा आणि याचा काहीच संबंध नाही. मनामध्ये त्या पुरुषाचं जे स्थान आहे ते आपलं राहणारच आहे, पण आपण जशा इतर लग्नाच्या पूर्वी, पतीच्या मृत्यूपूर्वी जसे आपण राहत होतो तशाच प्रकारे आपण राहिलं पाहिजे, चांगल्या मेकअप केला पाहिजे, काहीच त्याच्यामध्ये चूक नाही किंवा काहीच त्याच्यामध्ये खटकण्यासारखं काही नाही. आणि म्हणून हळूहळू आपल्याला समाजाचा हा दृष्टिकोन बदलायचा आहे. मी या कामासाठी तुम्हाला सांगितलं का नाही सव्वीस जानेवारीचं नाही, तर मी सव्वीस जानेवारीपासून माझ्या नोकरीचा राजीनामा दिलेला आहे या सव्वीस जानेवारीला, आणि पूर्ण वेळ इथून पुढे आपल्या एकल महिलांचं काम मी करणार आहे. माझ्या नोकरीची अजून चार वर्ष राहिली होती, पण ते चार वर्ष राहिलेले असताना सुद्धा मी नोकरीचा राजीनामा दिला आणि आता इथून पुढे फक्त एकल महिला एकल महिलांसाठी पूर्ण वेळ काम करायचं मी आता ठरवलेलं आहे. त्यामुळं तुमचा त्रास अजून वाढणार आहे, कारण मॅडम तरी जरा सौम्यपणे तुम्हाला सांगत असतील, पण मी काय झालं तुमचं, काय काय केलं रोजगाराचं, खूप मागे लागेल, समजलं की नाही? आणि प्रत्येकीला प्रत्येकीचा, कारण मला काही कामच नाही आता, काय लागेल. <laughs> त्यामुळे प्रत्येक महिलेचा एक तरी रोजगार आपल्या तालुक्यामध्ये उभा राहायला पाहिजे आणि आपला तालुका जर मॉडेल झाला तर महाराष्ट्राला ती प्रेरणा मिळू शकेल. बालसंगोपनात आपण मोठं काम केलं, हळूहळू महाराष्ट्रभर ते काम पसरलं. कोरोनामध्ये आपण चांगलं काम केलं, ते महाराष्ट्रभर हळूहळू पसरलं. आणि म्हणून आपल्याला त्या रोजगाराचं एक चांगलं मॉडेल आपल्याला उभं करायचंय. किमान एक शंभर रोजगार आपल्या तालुक्यामध्ये उभे राहिले पाहिजेत एवढ्या वर्षामध्ये, असा माझा संकल्प आहे. आणि म्हणून पण त्याच्यामध्ये एकही शिलाई मशीन असणार नाही हे सांगून ठेवतो, बरोबर आहे की नाही? असं नाही तर बायकांचा रोजगार म्हणजे शिलाई मशीन, बरोबर आहे की नाही? तर शिलाई आणि शिलाई मशीन सोडून बाकी जे इतर चांगले रोजगार आहेत तर ते चांगले चांगले रोजगार आपल्याला करायचे आहेत, कर्ज काढायचं, हे करायचं, तर त्या दृष्टीने आपण एक चांगलं मॉडेल महाराष्ट्रामध्ये करू की जेणेकरून इतर महाराष्ट्राच्या तालुक्यांमध्ये आपल्याला कळेल. महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारख्या एक कोटी महिला आहेत. किती महिला आहेत? एक कोटी. नगर जिल्ह्यातच जवळपास दोन लाख महिला आहेत अशा. त्यामुळे आपण काही एकटे नाही, तर आपण याची चांगली संघटना करू, आपण सगळेजण एकत्र येऊ आणि एकल महिलांचे सगळे प्रश्न पुढच्या तीन वर्षामध्ये सुटतील यासाठी मी पूर्णपणे माझी ताकद लावून आपण सगळेजण आपण करूयात. फक्त जेव्हा जेव्हा तुम्हाला बोलवलं जाईल त्या त्यावेळी मात्र आलं पाहिजे, कारण आपलं कसं होतं, योजनेसाठी बायका एकदम पाठपुरावा करतात, माझं ते रिन्यू झालं नाही, माझे पैसे जमा झाले नाही, पण बाकी काही बोलवलं की येत नाही. या सगळ्यांचे अनुभव आहेत, आमच्या सीमा गीता सगळ्या कंटाळलेल्या आहेत, बरोबर आहे की नाही? सारखे फोन करू करू राजगुरुबाई, तर बोलवल्यानंतर आलं पाहिजे. संघटना कशी असते, मग फायदा नाही पाहायचा की बाबा माझं काम बुडेल हे बुडेल असं नाही विचार करायचा, आलं पाहिजे. कारण आम्ही काय कशासाठी फार क्वचित बोलवतो, म्हणजे सारखं सारखं आपण काय बोलवणार नाही, पण आपल्याला याला संघटनेचं स्वरूप द्यायचंय. आणि आपण एक पंचवीस गावं घेणार आहोत या कामासाठी. आपल्या परिसरातली जेवढी गावं आहेत तर त्या प्रत्येक गावामध्ये आता आपण आम्ही येणार आहोत, त्या ठिकाणी एक कार्यकारिणी आपल्याला करायची. म्हणजे समजा आता आंबडगाव आहे, तर आंबडगावामधल्या सगळ्या एकल महिलांचं रजिस्ट्रेशन हे करायचं, त्याची कार्यकारिणी करायची, पाच पाच जणींची आपण पाच पाच महिला इंदोरीमध्ये समजा पाच महिलांची एक समिती बनवायची, म्हणजे आम्ही फक्त त्या समितीशी संपर्क करणार. तर अशी गावं वाटून दिली होती आपण मागच्या वर्षी, पण पुढं काही झालं नाही, पण आता होईल काय लग्न. <laughs> तर त्या दृष्टीने आपल्याला आता काम करायचंय. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.